उन्हाळ्यातील उन्हाचा खूप त्रास होतो, तरी उन्हाळा अनेकांना आवडतो, कारण याच काळात गावागावात यात्रा सुरू होतात. ग्रामदेवतेची, भैरवनाथाची अशा अनेक यात्रा असल्यामुळे कामानिमित्त शहरात अडकून पडलेल्या लोकांना गावाला जाण्याचं कारण मिळतं. गावागावात वेगवेगळ्या पद्धतीने यात्रा पार पडतात, ज्यातील बावधनच्या बगाड यात्रेचं मोठं आकर्षण असतं, ज्याची आता सुरुवात होतीये. म्हणूनच आज या बावधनच्या बगाड यात्रेची परंपरा काय आहे ते जाणून घेऊयात आपल्या या समर स्पेशल सिरीज मधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात असलेलं एक ऐतिहासिक गाव म्हणजे bavdhan. या गावाची ओळख फक्त त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठीच नाही, तर इथल्या बगाड यात्रेसाठी देखील आहे. इंग्रज काळाच्या अगोदरपासून चालत आलेली ही परंपरा आजही तेवढ्याच उत्साहात साजरी केली जाते. मूलतः होळी पौर्णिमेपासून बावधनच्या यात्रेला सुरुवात होते आणि रंगपंचमीच्या दिवशी हा भव्य bagad ओढला जातो. संपूर्ण महाराष्ट्रभरातून लाखो लोक या सोहळ्याचे साक्षी होण्यासाठी येत असतात. कामाच्या कारणास्तव गाव सोडून पुण्या मुंबईला राहणारी लोक देखील न चुकता या यात्रेसाठी गावात येतात. बगाडला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, कण्यावरती बूट, बुट्यावरती साठी, साठीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शीड अशी बगाडची रचना केलेली असते. बावधनच्या यात्रेत जे bagad वापरलं जातं त्याचं वजन तब्बल दोन ते तीन टन इतकं असतं. bavdhan गावातील सुतार समाज मिळून हे bagad बनवतात. यात्रेपूर्वी सलग आठ ते दहा दिवस चोवीस तास काम करून बगडाचा गाडा तयार केला जातो. बगडाचा गाडा बाभळीच्या लाकडापासून तयार केला जातो. आळदांडी चंदनाची असते. बगाडला वापरले जाणारे हे लाकूड ओले असल्या कारणाने ते वजनदार असते. तर bagad बनवताना लोखंडाचा वापर अजिबात केला जात नाही. बगाडाच्या शिडाला नवसाचा बगाड्या टांगलेला असतो. ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच व्यक्तीला होळी पौर्णिमेच्या दिवशी बगाड्या म्हणून निवडले जाते. bagad झाल्यानंतर बगाडाचे सर्व साहित्य हे गावातील विहिरीमध्ये ठेवले जाते, जे पुढील दोन वर्ष पुन्हा वापरात येते. तर दोन ते तीन टन वजनाचं bagad ओढण्याची जबाबदारी खिल्लार बैलांवर असते. खिल्लार बैलांच्या सहाय्याने bagad ओढण्याची परंपरा आहे. पहाटे साडेपाचच्या सुमारास बैलांच्या सहाय्याने bagad सोमेश्वरापर्यंत ओढत नेलं जातं आणि सकाळी अकरा वाजता हे bagad नदीपासून मंदिरापर्यंत ओढत आणायला सुरुवात होते. बगाडाला एकूण बारा धष्टपुष्ट खिल्लार बैल म्हणजेच सहा बैल जोड्या जुंपलेल्या असतात. बगाडाजवळ जुंपलेल्या पहिल्या बैल जोडीला धुरवीची बैल म्हणतात.
धुरवीला जुंपले जाणारे बैल उंच, धिप्पाड आणि मोठ्या ताकदीची असावी लागतात. तब्बल दोन ते तीन टन वजनाचं बगाड जागेवर नुसतं हलवणंही सोपं नसतं, पण हे काम धुरवीची बैल करून दाखवतात. गावातील सर्व बैल हे दरवर्षी त्यांच्या नियोजित जागेवर उभे असतात. बगाड शंभर फूट पुढे गेला की ही बैल लगेच बदलली जातात आणि पुढच्या बैलांना मान दिला जातो. त्या दिवशी एकट्या दुकट्याला सांभाळता येणाऱ्या काही बैलांना दहा ते पंधरा लोकांशिवाय हाताळणे देखील अवघड होते. बगाड ज्या शेतीमधून ओढत नेले जाते तिथं पीक खूप जोमात येते अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे बगाड आपल्या शेतातून जावं यासाठी प्रत्येक शेतकरी आग्रही असतो. त्यानुसार बगाडाचा मार्ग देखील बनवला जातो. बगाड पंच्याहत्तर टक्के शेतामधून तर पंचवीस टक्के डांबरी रोडवरून प्रवास करतो. शेतकरी जी माती कसतो, ज्या मातीतून पीक उगवतो त्या शेतातून बगाड ओढत नेला जातो. शेतीतील ओल्या मातीतून जात असताना कधी कधी बगडाची दगडी चाके मातीमध्ये फसतात, तेव्हा धुरवीच्या बैलांना अफाट ताकद लावावी लागते. त्याशिवाय बगाड हा तिथून बाहेर निघू शकत नाही. बावधनमधील हिरा बैल आणि त्यासारखे अजूनही काही बैल एखाद्या जागी अडकलेले बगाड बाहेर काढण्यासाठी सर्वात जास्त प्रसिद्ध आहेत. तर यावेळी अनेक खिल्लार बैल पाहण्यासाठी देखील अनेक जण या यात्रेला हजेरी लावतात. बावधनमध्ये भोसले तरफ आणि पिसाळ तरफ समोरासमोर बसून बगाड गावात कसा आणायचा हे ठरवत असतात. शिडाला बगाड्या टांगल्यानंतर त्याच्या मागे गळ लावलेला असतो. दोन्ही हात वर टांगलेले असतात. दोन माणसे पुढे उभी असतात आणि दोन माणसे ही वाघावर बसलेली असतात. बगाड पुढे नेत असताना काही अडचण येत असेल किंवा बगाड थांबवायचा असेल किंवा पुढे न्यायचा असेल तर हेच लोक सूचना देत असतात. बगाडाच्या डाव्या बाजूला दहा माणसे आणि उजव्या बाजूला दहा माणसे असतात. यातील उजव्या बाजूचा मान पिसाळ तरफ आणि डाव्या बाजूचा मान भोसले तरफ यांना दिलेला असतो. लाखो भाविकांच्या उपस्थितीत अखेरीस बगाड मंदिराजवळ पोहोचतो. बैल मालक, गावकरी आणि यात्रेला आलेले भक्तगण या सगळ्यांच्या सहभागाने बगाडची यात्रा पूर्ण होते. बगाड यात्रेची ही परंपरा केवळ शक्तीचा खेळ नसून श्रद्धा, भक्ती आणि परस्पर सहकार्य यांचा अनोखा मेळ आहे. बावधनची बगाड यात्रा म्हणजे केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचे अनोखे प्रतीक आहे. या परंपरेच्या माध्यमातून गावकऱ्यांची एकजूट, श्रद्धा आणि परिश्रम यांचे अद्भुत दर्शन घडते. बगाड यात्रेचे हे वैभव आणि या दरम्यान भाविकांमध्ये असलेला उत्साह, उमंग पाहिल्यानंतर ही परंपरा पुढील अनेक पिढ्यांसाठी अशीच टिकून राहो हीच प्रार्थना भैरवनाथाच्या चरणी आपल्याकडून केली जाते. तर तुम्ही कधी बगाड यात्रेला गेला आहात का? तुमच्या गावची यात्रा कधी असते ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.